काल मालवणमध्ये हा जो प्रकार झाला त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस, I Congress, Shiv Sena आणि केरळ संभाजी ब्रिगेड आम्ही सगळ्याच्या वतीनं ह्या झोपी गेलेल्या ह्या नीच महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी म्हणून सगळ्यांनी मिळून आज हे आंदोलन उभा केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतोय आणि यांच्यातलेच काही महाभाग त्याचं समर्थन करतायत. त्यांच्या घरातलं जर कोण मेलं तर आम्ही त्याचं समर्थन करावं का, की बाबा तुझा आई मेला आहे, तुझा बाप मेला आहे, इथनं पुढं तुझं चांगलंच होणार आहे. याच्यापेक्षा निंदनीय वक्तव्य ह्या जगामध्ये दुसरं कुठलं असूच शकत नाही. त्याच्यामुळे ह्या मंत्र्यांनी ह्याला जरा जरी लाज असेल तर ह्यांना ताबडतोब राजीनामा द्यावा. जो पुतळा कोसळला तो पंचधातूचा मुळीच नव्हता. पुतळा कोसळल्यानंतर पंचधातूचा जर पुतळा असला असता तर तो वाकडा तिकडा झाला असता, पण ह्या पुतळ्याचे वाकडे ते तुकडे पडलेत आणि ते नक्की कुठल्या धातूचा आहे याची चौकशी व्हायला पाहिजे. या शासनामध्ये याच्या अनुषंगानं जे दोषी माणसं आहेत त्यांना देशद्रोहाचा गुन्हा लावून त्यांच्यावर खटला भरायला पाहिजे. आणि या सरकारला जरा जरी काय लाज आबरू चाड आणि शिवाजी महाराजांच्याबद्दल जरा जर काय थोडी एक रुपयातला नवा पैसा जरी असता असेल तर यांनी आपल्या पदाचा ताबडतोब राजीनामा द्यावा आणि आपल्यामध्ये आपल्या मनामध्ये शिवाजी महाराजांबद्दल किती प्रेम आहे हे दाखवावं. फक्त मतं मिळवण्यासाठी शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग करू करू नये एवढी महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः मी महाविकास आघाडीच्या वतीने जी मालवणला जी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे, जो पुतळा कोसळला आहे त्याबद्दल या सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो. हे सरकार जे आहे पूर्णपणे भ्रष्टाचारी सरकार आहे व भ्रष्टाचारासाठीच त्यांनी ते पुतळ्याचं टेंडर आपटे नावाच्या इंजिनियरला दिले, स सद्ग्रस्ताला दिले, जो ज्या जो माणूस मुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या जवळचा आहे व त्यांचा भ्रष्टाचार एवढा मोठा आहे की त्यांना कुठं भ्रष्टाचार पैसा करावा, भ्रष्टाचार खावा हे कळत नाही. राम मंदिर गळत, राम मंदिरात सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार केला. राम मंदिर आज गळतंय. राम मंदिर अयोध्येतील रस्ते खचलेले आहेत, त्या रस्त्यात पैसे खाल्ले, राम मंदिरात पैसे खाल्ले. संसद भवन गळतंय, त्या संसद भवनात सुद्धा पैसे खाल्ले. आणि याचा सगळ्यात जास्त कर बुलेट ट्रेन ट्रेन कधी गळलेली कोणी बघितले का? ती बुलेट ट्रेन सुद्धा गळतीये. तरी अशा या भ्रष्टाचारी सरकारचे जबाबदारी घेऊन प पंढ महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी व सर्व जबाबदार स संबंधित अधिकाऱ्यांचे राजीनामे हे झालेच पाहिजेत व ते संबंधित ठेकेदाराविरुद्ध चौकशी लागून त्यांच्यावर का योग्य ती कारवाई झालीच पाहिजे.